नमस्कार. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhary उद्योग समूह पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आता पाऊस नाहीये असं कोण आहे का? म्हणजे कुणा कुठं पाऊस नाहीये? पाऊस सगळीकडेच आहे. म्हणजे एखादं ठिकाण मी कोरडं नाही का?
नाही, कोरडं ठिकाण कुठं नाही.
बर. रामकृष्ण हरी माऊली, नाव सांगा मला तुमचं. आज पहिल्यांदा तुम्ही आलेला पुण्याकडं?
बबन गणपती जाधव.
तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याकडे आलेला?
हा, पुण्याकडे पहिल्यांदा झाला.
बर. तुम्हाला आता रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला काय वाटलं इथं आल्यानंतर?
मस्त वाटलं, फ्री वाटलं.
तुम्ही इतर मार्केटला कुठे गेला होतात का?
सोलापूर.
बर. इतर मार्केटपेक्षा इथं तुम्हाला काय जाणवलं? तुम्हाला म्हणजे काय वाटतंय झाल्यानंतर?
चांगला वीस एक रुपयाचा फरक वाटला.
बर.
हे चोपन्न जे गेली का हे तीच जाती सोलापूरला.
बर, बाकीचं?
बाकी म्हणजे फरकच चार पाच दहा पाच दहा पाच दहा पाच रुपयात फरक पडला.
बर, म्हणजे ॲव्हरेजली इथं मार्केट चांगलं आहे.
बरोबर.
आणि इथं आल्यानंतर तुम्हाला रात्रीपासून सकाळपर्यंत कुठल्या गोष्टीची अडचण आली का?
नाही, काय अडचण नाही.
कुठल्या कामगारांनी तुम्हाला पैशाची मागणी केली का?
नाही, पण नाही, काय नाही.
बर बर. तुम्ही जागेवरती कधी माल दिला होता का जागेवरती यापूर्वी?
नाही दिला अजून. आम्ही नेतो सोलापूरला सतत.
बर. आज तुम्ही इथं आला, सोलापूरपेक्षा तुम्हाला काय चुकीचं वाटलं किंवा काय चांगलं वाटलं?
नाही, काय नाही, मस्त वाटलं.
चांगलं वाटलं.
काहीच वाटलं नाही. झोपायची सोय मस्त लागली. सोलापूरला मच्छर जाऊ दे, इथं काहीच अडचण आली
आता मच्छर बिच्छर
नाही. आम्हासारख्या वयस्कर माणसाचं अवघड आहे ना, लॉजवर जावं लागत होतं. ते सातशे रुपये वाटले ना.
बघा, शब्द लक्षात ठेवा, बाबांचा मुद्दा एक महत्वाचा आहे की लॉजवरती जावं लागतं झोपायला. हा, सातशे रुपये वाचले, सातशे.
ते वाचले का नाही मला सांगा.
हा, तुम्हाला चांगली अगदी बाहेर लॉजमध्ये जी व्यवस्था आहे तशी अगोदर केलेली आहे, त्यामुळे तुमचं नक्कीच मी आभार मानेन.
ते पैसे वाचले.
परंतु इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळतोय का?
हो, मस्त आहे, काहीच अडचण नाही आली.
बर. तुम्ही मला वाटतं संगमनेर आलात, तुम्ही पहिल्यांदा इथं आलात ना?
हो, सांगा मग. हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
तुमचं नाव सांगा मला.
विलास राजू Jeewana.
बर. तुम्ही आता काय वाटलं तुम्हाला इथं आल्यानंतर?
नाही, व्यवस्थित व्यवस्थित वाटलं सर्व सु सोयी सु व्यवस्थित.
कसं पहिल्यांदा इथं आल्यानंतर? रेट कशी आहे तिकडे पुण्यामध्ये?
रेट पण चांगले मिळाले.
रेट पण चांगले मिळाले.
हो, मलाच घेऊन आलो.
आज तुम्ही पहिला मालच घेऊन आलता ना? काल कोणतरी पाहायला आलतं मला वाटतं ना?
मी होतो, मी ड्रायव्हर होतो.
तुमच्या तुमच्याकडनंच पाहायला आलतं ना?
हो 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 हो
काल ते पाहून गेले ना, आज तुम्ही माल पण घेऊन आलात.
घेऊन आलो.
आज जवळपास दीडशे पाऊन दोनशे किलोमीटर तुमचं अंतर आहे.
हो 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 आहे ना.
पाऊण दोनशे किलो, एकशे ऐंशी म्हणलं तरी चालेल.
पाऊन दोनशे किलोमीटर, आज तुम्ही एकशे ऐंशी किलोमीटर. पण तुम्ही एकशे ऐंशी किलोमीटर ते आजूबाजूची जवळच तुमच्या मार्केट म्हणजे नगर जिल्ह्याचे मार्केट सोडून तुम्ही पुण्याकडे आलात.
हो.
तुम्ही इतर मार्केटला कुठला अनुभव आहे का तुमचा?
हा, मग राहता Nashik, तुमचंच मार्केट केलं होतं ना Nashik मागच्या वर्षी.
बर. जागेवरती कधी माल दिलता का तुम्ही जागेवरती?
हो, काय माहिती होतं.
बर. जागेमध्ये माल दिल्यानंतर मार्केटला जागेवरचा व्यापारी किती टक्के माल घेतो आणि किती टक्के?
हां, नाही, रिजेक्शन बाहेर काढतो वीस पंचवीस टक्के.
साधारणतः तीस टक्के रिजेक्शन जर माल
तीस
हा, तीस तीस
केला,
टक्के तीस टक्के जवळजवळ.
तीस टक्के निघतात जवळपास.
बरोबर,
हो
हा
तुमचा माल चांगला आहे म्हणून तीस टक्के त्यांनी काढला जनरली.
हो हो हो
हा
परंतु जर माल मध्यम असेल तो
नाही ते फिफ्टी पर्सेंट.
हा.
साठ साठ टक्के माल तो बाजूला काढतो, सिलेक्टेडच माल घेऊन जातो.
काढतो. हो हो.
बरं, तुम्ही मार्केटला आल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला मार्केटला घेऊन आल्यानंतर?
नाही, मग आता रिजेक्शनचे तिथं जे पैसे होते त्या म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पैसे झाले.
अच्छा,
हो हो हो.
आज पण तिथं एक पन्नास रुपयाच्या वरती रिजेक्शन नाही जात, तिथं रिजेक्शन टाईपचा माल पासष्ट सत्तर रुपये गेला.
बरोबर आहे. म्हणजे आज तुम्ही पाहिलं की जवळपास तुमच्या आज गुटी एकशे पाच रुपये गेलेली तिथं पलीकडं, म्हणजे एकशे पाच ते दोनशे दहा रुपये गेलेले. अशा मालाची ॲव्हरेज आजही दीडशे एकशे साठ रुपये ॲव्हरेज बसते. जागेवरती देण्यापेक्षा शेतकरी बांधव अभ्यास केला पाहिजे. आता श्रावण महिना आलाय दोन दिवसावरती, त्याची तारीख म्हणजे त्याची सुरुवात आजच झालेली. लोक बरेच थांबले श्रावण महिन्यामुळं, लोक आजच त्याची सुरुवात झालेली आहे. मधल्या काळामध्ये आम्ही सांगितलं होतं की ज्यांना माल विरळून काढता येईल त्यांनी विरळून माल काढा, नंतर माल चालू केला तर चालेल, काय अडचण नाही. त्याच्यामुळे आज मालाला रेट नक्की चांगल्या प्रमाणात वाढलेले आहेत. फक्त एवढंच की भिजलेले माल जास्त आहेत. भिजलेले माल असल्यामुळं माल थोडेसे लक्षात घ्या, सुकतील कसे ह्याच्याकडे नक्कीच काळजी घेतली पाहिजे. आपण माल जरी तोडला तर तो माल आपण झाडाखाली आपली काही टोपी वगैरे केली असेल, त्याची
सुकवलं पाहिजे.
सफर वगैरे केला असेल तर तो माल त्याच्यात तो माल ओतून ठेवा की जेणेकरून आपल्या मालाला जरा सुकल्यानंतर जरा वेळेस हवा लागू दे त्याला, कोरडी हवा, आणि नंतर तो गाडीमध्ये पाठवून द्या.
नाही आलं.
आलं लक्षात? त्यामुळे शेतकरी बांधव, इथं अजून दुसरं कोण नवीन आहे?
शेठ बोलत सर.
नवीन कोण इकडं? नाव सांगा मला तुमचं.
अशोक अर्जुन तापकीर,
कुठलं गाव?
खांडवी कर्जत.
खांडवी कर्जत. तुम्ही आज पहिल्यांदा पुण्याकडे आला, तुम्हाला काय जाणवलं?
हा बोला ना,
तुम्हाला इतर इतर मार्केटपेक्षा, जागेपेक्षा आणि मार्केटला आल्यानंतर काय जाणवलं?
काय आलं?
मी आजपर्यंत जागेवर माल दिलता दोन वेळेस आणि जो रिजेक्शन झालता तो नगरला नेलता.
बर,
पण नगरचं मार्केट आणि इथल्या मार्केटमध्ये खूप बदल आहे.
काय काय तोडायचं
तिथं किती चांगला माल नेला त्यांचे ठराविकच रेंज आहे, त्याच्या पुढे ती काही जात नाही. तर पण इथं जसा माल असेल, क्वालिटी असेल, तसं इथं बाजार होतो,
असं आहे का?
इथं हलक्या मालाला पण चांगले रेट आहेत, मध्यम मालाला पण ग्राहक वेगळा आहे,
चांगले रेट आहे.
बर,
जे आज मी माल आणला होता वीस कॅरेट,
चांगल्या मालाचा पण ग्राहक वेगळा आहे.
धनंजय पहिले सांगितलं की सांगा ना.
जी गोटी आज माझी पासष्ट रुपये गेली, ती नगरला जास्तीत जास्त तीस ते बत्तीस रुपये पर्यंत तिची रेंज झाली असती.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे डबलच तुम्हाला इथं या ठिकाणी.
डबल डबल फायदा झाला इथं.
तीसच्या वर नाही जात नगर लोकल मार्केट आहे.
बर, मग इथं आल्यानंतर ग्राहक सगळं आपल्याकडे वेगवेगळा कस्टमर आहे.
बर बर.
म्हणजे गुळी माल घेणारा थोडा वेगळा ग्राहक आहे, त्याच्यावरचा माल साईज असेल त्याला वेगळा ग्राहक आहे.
हा वेगळा आहे इथं.
मग प्रत्येक राज्यात वेगवेगळा माल जातो. त्यामुळे इथं असं नाही की यांनी हाच माल घेतला पाहिजे, त्यांनी तोच माल घेतला पाहिजे, असं इथं नाही. इथं असं म्हणजे कुणीही कुठला माल घेऊ शकतो.
इथं आज जो दोनशे रुपयांनी माल गेलाय तो जर तिथल्या नगर मार्केटला गेला तर तो शंभरच्या पुढे जाणारच नाही. त्यांचे ठरलेले ॲव्हरेज आहे, शंभर हाय क्वालिटीचा माल शंभर रुपये, त्याच्या पुढे कोणी तिथं गिरायक बी नसतं घेणार आणि ते व्यापारी लोक बी देतात, त्याच्या पुढे भाव करीत नाहीत.
अरे बापरे, म्हणजे एवढी लूट त्या ठिकाणी चाललेली आहे.
हा, ठरलेलंच मार्केट.
ठरलेलंच मार्केट आहे.
बरोबर आहे.
सोलापूर पण तसंच आहे सर.
काय होतं, आज तुम्ही पाहिलं असेल देशभरातला ग्राहक वर्ग आपल्याकडे उपलब्ध आहे. इथं आम्हाला कोणाला फोन करावा लागत नाही. इथं व्यापारी आपल्या टायमिंगच्या अगोदर इथं उभा आहे. टायमिंगच्या अगोदर उभा असल्यामुळं आपल्या हातात सर्व ग्राहक वर्ग आहे. त्यामुळे तुम्ही काळजी काय कारण नाही. इकडे अजून नवीन कोणी नवीन नवीन कोणी नाव सांगा मला.
अजय तांबे, फलटण, सातारा.
कुठलं गाव? फलटण सातारा. तुमचा काय अनुभव आहे?
आज पहिल्यांदा इथं आलो होतो.
एक दोन मिनिटं.
काल माल बघून गेलो होतो मी इथून, मार्केट बघून गेलो होतो.
बर.
आज सत्तर ऐंशी कॅरेट आणली होती. जो मला तिथं व्यापाऱ्यांनी पन्नास रुपये एकावन्न रुपये मागित होता, याची सरासरी.